सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाची अपडेट आहे जी थोड्या एक तासाभरापूर्वी पडलेली आहे, ती म्हणजे लातूर पोलीस मैदानीबद्दल एक परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. हे सातवं परिपत्रक आहे. जसं की सोलापूर, कोल्हापूर, गोंदिया, रत्नागिरी, नाशिक, जालना आणि आता लातूर, असे लातूरसुद्धा परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. एक पडून फक्त अर्धा एक तास झाला तोपर्यंत आपल्याला जे काही परिपत्रक आहे तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल करतोय. सो ह्या फास्ट प्रोसेससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. सो पहिला बघूयात काय सांगितलं परिपत्रक. बिनतारी संदेश दिलेला आहे, खूप महत्त्वाचा आहे. डायरेक्टली मी मुद्द्याला हात घालतोय. 1/6/2024 काल 31 तारखेपर्यंत शेवटचं सहावं परिपत्रक पडलेलं होतं, खूप महत्त्वाचं, जे मीरा भाईंदरचं होतं. आणि त्यानंतर काल पण बोललेलो होतो आणि आज सकाळी पण बोललोय. जर ह्या एक दोन दिवसामध्ये जर पाच सहा, आज संध्याकाळपर्यंत 5 ते 6 जर परिपत्रक पडली तर कदाचित वेगळा विषय होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. पहिला आपण परिपत्रक बघूया. दिनांक 1/6/2024 म्हणजे आजचं आहे परिपत्रक. ह्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे की सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना कळविण्यात येते की या घटकातील पोलीस भरती प्रक्रिया, या घटकातील म्हणजे कुठलं, जे लातूरचं आहे ते तो घटक, प्रक्रिया, पोलीस भरती प्रक्रिया ही दिनांक 10/6/2024 म्हणजे 10 जूनला परत एकदा महत्त्वाचे दिनांक आहे. आणि ह्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलं आहे की ह्याच्या आधीच्या जे आलेलं होतं परिपत्रकमध्ये तिथं अंदाजित असे वेळापत्रक दिलेलं होतं किंवा पहिला आठवडा वगैरे असं सांगितलेलं होतं. पण लातूरचं जे परिपत्रक आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेलं आहे. पोलीस भरती प्रक्रिया ही दिनांक 10/6/2024 पासून प्रत्यक्षात सुरू होणार आहे. सरळ सरळ सांगितलं प्रत्यक्षात, ह्याच्यावरती अंदाजित वगैरे असा कोणताही मुद्दा नाही आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे परिपत्रकातील एक एक अक्षर खूप महत्त्वाचं असतं, एक एक अक्षर खूप महत्त्वाचं असतं. सो 10/6/2024 पासून प्रत्यक्षात सुरू होणार आहे. आपल्या पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेले व्हिडिओ कॅमेरा, साहित्य व कॅमेरा ऑपरेटर यांना दिनांक 2/6/2024 रोजी 11 वाजता अंगोली मुद्रा शाखेत छायाचित्रकार सुहास जाधव यांना रिपोर्ट करण्याची समज देऊन पाठवण्यात यावे असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. म्हणजे जे काही कॅमेरे वगैरे लागतात ते पोलीस स्टेशनमध्ये जे काही आता असतील ते सगळेच्या सगळे आणून इकडं द्यायला सांगितले. कारण तुम्हाला माहिती आहे पोलीस स्टेशन करत असताना गोळाफेक असेल, रनिंग असेल, बाकी सगळ्या गोष्टी ह्या रेकॉर्डेड असतात, एवढं लक्षात ठेवायचं. उद्या जर एखाद्याने ऑब्जेक्शन घेतलं तर कदाचित ह्या सगळ्या प्रूफ ह्या विद्यार्थ्यांसमोर असतात, एवढं लक्षात ठेवायचं. किंवा एखाद्या अधिकाऱ्यानं जर तिथं भरती करत असताना जर काही दिशाभूल केली आपले नातलग वगैरे, जसं की अगोदर बंधपत्र त्यांच्याकडून जे पोलीस भरतीला असलेले अधिकारी असतात त्यांच्याकडून सुद्धा बंधपत्रक लिहून घेतलेलं होतं. कारण की ह्याच्या आधीच्या भरतीमध्ये काही गोलमाल झालेला होता, काही लेडीजने आपल्या नातलगांना मदत केली होती, त्याच्या असे 2-3 अधिकारी निलंबित झालेले पाठीमागच्या भरतीमधला इतिहास आहे.
समजलं? सो हे जे लातूरचं परिपत्रक आहे, याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले की दिनांक 10 जूनला प्रत्यक्षात मैदानीला सुरुवात होणार आहे म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. याची नोंद घ्यायची आहे. हे मी सांगत नाही, हे परिपत्रक सांगते. त्यामुळं अजून पण सांगतो, जे झोपलेले असेल त्यांनी उठा, पटकन प्रॅक्टिस करा, 2 टाईम प्रॅक्टिस करा. 1-2 दिवस अगोदर रेस्ट कशा पद्धतीनं करायचे हे तुमच्यावर डिपेंडिंग आहे. आपली बॅच उद्यापासून किंवा परवापासूनच कदाचित चालू होण्याचा प्रयत्न मी करतोय. आज संध्याकाळी शेवटचा दिवस आहे ॲडमिशनचा. कुणाला ॲडमिशन करायचे असतील तर 100% करून घ्या. मिशन खाकी बॅच म्हणून आपण चालू केलेलं आहे. फक्त मंथली 500 रुपये आहे. ज्यांना प्रॅक्टिस करायचं आहे आणि ज्याला वर्दी पाहिजे, जे 1-2 मार्कांनी वेटिंगला राहत आहेत त्यांना सांगतोय की बाबा तुम्ही पहिला या, तुम्ही पहिला या, कारण की एक एक मार्क तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने मिळवायचा असतो. सो जे राहिले त्यांना परत एकदा सांगतोय की बाबा तिथं लागू नका, त्याच्या नादाला लागू नका, लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. तुमचे 2-4 मार्क कसे वाढतील याच्याकडे आपलं लक्ष 100% असतील. एका दिवसात 70 ॲडमिशन झालेले आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत कदाचित मी बंद करणार आहे, जास्त आपल्याला घ्यायचे नाहीत. 100% मुलांचा रिझल्ट लावण्याचा प्रयत्न आपल्याला करायचे आहेत. वेळ कमी आहे, त्यामुळं आपल्याला 100% त्याच्यासाठी प्रयत्न करावेच लागतील. त्यामुळे तुम्ही 100% दिलात तर आमचं सुद्धा 100% दिले तर 100% तुम्हाला काय होईल, तुमच्या यशाची हमी भेटेल, तुम्ही वर्दीवर याल. त्यामुळं या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या जे काही प्रवेशाची लिंक आहे ती दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन करायचा आहे. टेलिग्राम चॅनलचा ग्रुप आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी मी आपल्या मुलांना मुलींना फॉर्म देतोय, तुम्ही फॉर्म फिलअप करून मला पाठवायचं आहे. त्यानंतर बॅच आपली सुरू होईल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं लातूर हा 7वा जिल्हा आहे ज्यानं परिपत्रक काढलेलं आहे. एकंदरीत 7 जिल्ह्यांचे परिपत्रक हे आलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. जर आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत उरलेले सगळे जिल्हे जर यायला लागले पटापटा तर कदाचित ग्राउंड 100% सुरू होण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून सांगतोय, कोणी घाबरून न जाता आता आहे त्या प्रॅक्टिसवरती विश्वास ठेवून जसं यश मिळता येईल त्यासाठी प्रयत्न करायचं आहे. ओके, आणि आज संध्याकाळी 4 ते 5 वाजता आपला एक व्हिडिओ पडणार आहे की बाबा आताची कंडिशन, जवळजवळ 8 ते 9 मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत, त्याच्यावरती आपल्याला खूप सविस्तर इन्फॉर्मेशन मी तिथं दिलेली आहे. सो आज संध्याकाळी 4 ते 5 वाजता मी तुम्हाला सांगणार आहोत की बाबा 6 जूनचं जे ग्राउंड आहे ते चालू होणार आहे का नाही. फक्त 6 जूनचं, बाकीचं काही सांगता येत नाही, पण 6 जूनचं जे ग्राउंड आहे ते चालू होणार का नाही त्याचं रिझन आहे, हे रिझन पण त्याच्यामध्ये आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी किंवा बाकी सगळ्या गोष्टी आपल्या जे बॅच असेल त्या बॅचला सुद्धा इन्फॉर्मेशन अगदी मोफत सगळ्या गोष्टी भेटणार आहेत, लवकरात लवकर भेटणार आहेत. ज्या मुलांना लवकर अपडेट भेटेल ती मुलं फ्रंट बाजूला असतील, म्हणजे फ्रंट सीटला असतील, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तिथं जर यायचं असेल तर आपली बॅच जॉईन करावी लागेल. ओके, सो याच्या खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही लिंक जॉईन करायचे. सर्वांना शुभेच्छा देतोय. लातूरचं एक परिपत्रक पडलं, हे 7वं परिपत्रक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मी इथंच थांबतोय, धन्यवाद.